मला ना चार वर्षाच्या मुलासाठी एक सदरा शिवायचा होता, त्याच्यासाठी मी हे एक मीटर खणाचा कापड घेतलेला आहे आणि एक मीटर अस्तर घेतलेला आहे. ह्याचा पन्ना म्हणाल तर छत्तीसचा आहे. आता आपण अस्तरावर टॉपचं कटिंग करायला घेऊया, सदऱ्याचं कटिंग. आपल्याला सदऱ्याची उंची घ्यायची आहे. आपला टोटल सदऱ्याची उंची आहे एकोणीस इंच, हं? पण इथे मी घेणार आहे एकवीस इंच. एकवीस इंच का घेणार आहे मी पुढे सांगते. ह्याच्या अगोदर आपण खाली हा कापड सरळ करून घेऊया. त्याच्यावरती मी आता एकोणीस अधिक एक अधिक एक असं करून एकवीस इंचावर मी मार्किंग केलेलं आहे. ह्या सदऱ्याखालचा जो धोतर आहे ना, ह्याचा व्हिडिओ मी अगोदर दोन दिवस अगोदर अपलोड केलेला आहे. ज्या कोणी नवीन ताई असतील ना त्यांनी तो धोतरचा व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्याकडे संपूर्ण सेट तयार होईल ह्याचा. तर आता हे मी एकवीस इंचावर मार्क मार्क केलेला आहे आणि आता मी कट करून घेते. आता हे दोन्ही कापड मी वेगवेगळे करून घेते. पुढील भाग आणि पाठील भाग वेगळा करते. ते का करायचं आहे, कारण पाठील भाग हा आपला एक इंचाने जास्ती असणार आहे. कुर्त्याला नेहमी तसंच घ्यायचं जेव्हा आपण कॉलर लावतो, लक्षात ठेवा. मोठ्यांसाठी आणि लहानांसाठी सेम नियम आहे हाच. आता हा आपला बॅक पार्ट आहे, बरोबर, तो एक इंचाने मोठा असतो. बघा मी लिहिलेलं पण आहे, एक इंच सोडायचं आहे आपलं. माझे व्हिडिओ थोडे मोठे होतात, लेंदी होतात, कारण हे मी डिटेलमध्ये सगळं व्यवस्थित समजावून सांगते. आता हा मी एक इंच जो सोडलेला आहे बॅक पार्टवर, त्याच्या खाली एक इंचाच्या खाली आपण आता पुढील भाग ठेवूया, फ्रंट पार्ट, बरोबर. वरती एक इंच सोडलेला आहे आणि खाली फ्रंट पार्ट ठेवलेला आहे. आता तुम्ही म्हणाल खाली बघा एक इंचाने वाढलेला आहे, मग जो खालचा भाग आहे ना तो आता मी कट करते आणि सरळ करून घेऊया आपण, म्हणजे हे एका मापाचे तयार होऊन जातील. पुढील भाग आणि पाठील भाग झालेला आहे. आता आपला हा बंद गळ्याचा असतो की नाही सदरा, म्हणून शोल्डर आपण अर्धा इंचाने जास्त घ्यायची. पाच इंच मी इथे शोल्डर घेतलेली आहे. नॉर्मली आपण साडेचार इंच घेतो, पाच घेतलेली आहे. मुंढा पण साडेपाच इंच घेतलेला आहे, एक इंचाने जास्त. छाती आहे बावीस इंच, त्याचा चौथा भाग होतोय साडेपाच आणि त्याच्यामध्ये मी दीड इंच शिलाई मार्जिन टाकून सात इंचावर मार्किंग केलेलं आहे. खालून मी सहा इंच वरती आलेली आहे, कारण आपल्याला साईडने ओपन असतो सदरा म्हणून. आणि इथे मी साडेसात इंचावर मार्किंग करते आहे, कुठे, सीटच्या इथे. बस सरळ आपण स्ट्रेट जायचं आहे, मार्क करून टाकायचं आहे आणि फिटिंग करताना एक इंच आतून फिटिंग करायची आहे. आता मी शोल्डर उतार घेते एक इंच पुढील भागाला, गळ्याची रुंदी दोन इंच टाकलेली आहे पुढील आणि पाठील भागाला दोन्हीकडे. गळ्याचा उतार आहे इथे आपला अडीच इंच, अडीच इंचावर मार्क करायचा आहे आणि कर्व स्केलने गोल शेप टाकून घ्यायचा आहे. पाठच्या गळ्याला पण आपण गोल शेप टाकून घेऊया. इथे पुढील गळा झालेला आहे आपला, पाठील गळा झालेला आहे. आता आपण मुंढ्याला आकार देऊया कर्व स्केलने. कर्व स्केलचा प्रचंड वापर होतो, तुम्ही घ्याच ती.
आता इथे मी शोल्डर उतार टाकलेला आहे एक इंचावर, पाठील भागाचा आणि पुढील भागाचा. सगळं झालेलं आहे आपलं, व्यवस्थित मी समजावून सांगितलेलं आहे. आता हे व्यवस्थित दोन्ही पार्ट एकत्र व्यव पकडायचे आणि कट करायचे. आता इथे काय करायचं आहे, आपल्याला पुढील आणि पाठील भाग वेगळा करायचा आहे. शोल्डर उतार कट करायचा आणि पाठील गळा करा कट करायचा आणि बॅक पार्ट वेगळा झालेला आहे. आता हा पुढील भाग कट करूया. शोल्डर उतार मी कट केला आणि पुढील गळा कट केलेला आहे. इथे पुढे आपल्याला गळ्याला प्लॅकेट्स येणार आहेत, सदऱ्याला समोर जे असतात ते, म्हणून आता मी सहा इंचावर मार्क करून घेते आहे. आणि इथे आपण एक छोटीशी स्लीट कापून घेऊया. नाही कापली तरी चालेल, आपण नंतर कापली तरी चालेल. तर आता इथे ही मी स्लीट कापून घेतलेली आहे. आपला पुढील आणि पाठील भाग दोन्ही तयार झालेले आहेत. आता काय करायचं आहे, जिथे मी सहा इंचावर मार्किंग केलं होतं तिथे आपण नॉचेस पाडून घेऊया, म्हणजे आपल्याला शिवताना इझी जाईल, परत परत मोजायला नको. हे झाले नाही, ही सवयच लावून घ्यायची आहे नॉचेस पाडायला कुर्ता शिवताना. आता इथे मी काय करते, पाठील भाग वेगळा करून घेते आणि पुढील भागाचा आपण मुंडा मोजायचा आहे. मी दरवेळेला प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये सांगते, स्लीव्ज काढायच्या वेळी आपण मुंडा मोजून घ्यायचा, जो साडेसहा इंच आलेला आहे. आता मी स्लीव्जसाठी कापड घेते आहे, चार फोल्ड करून घेऊया इथे कापड. स्लीव्जची उंची मी घेते दहा अधिक एक अकरा इंच. आपले दहा इंचाचे स्लीव्ज असणार आहेत म्हणून मी अकरा इंचावर मार्किंग करून घेणार आहे. इथे लहान मुलांची कॅप हाईट आपण घ्यायची आहे अडीच इंच. अकरा इंचावर इथे मी मार्किंग केलं आणि कट करून घेऊया कापड. बस, म्हणजे आपल्याला ऑलमोस्ट एक मीटर कापड लागलेलं आहे. आता इथे मी कॅप हाईट घेतलेली आहे अडीच इंच. आपला मगाशी मुंढा आलेला साडेसहा इंच, त्याच्यातला अर्धा इंच वजा करून सहा इंचावर मार्किंग करायचं आहे क्रॉसमध्ये आणि एक इंच आत येऊन आपल्याला मार्जिनचं मार्जिन मार्किंग करायचं आहे. मध्य भाग घ्यायचा आहे आणि बस मुंढ्याला आकार द्यायचा आहे आपल्या. आपल्या स्लीव्सचं राऊंड असणार आहे पाच इंच. पाच इंचावर मी मार्किंग केलेलं आहे आणि एक इंच आतमध्ये येऊन मार्जिनची शिलाई मार्जिनचं मार्किंग केलेलं आहे. बस स्लीव्स झालेले आहेत तयार आपले. ह्याला पुढील भाग पाठील भाग काही नसतो लहान मुलांना, त्यामुळे काही करायचं नाही आहे. पुढील मुंढा वेगळा, पाठील मुंढा वेगळा झालेला आहे. आपलं अस्तरावर कटिंग झालेलं आहे संपूर्ण. आता आपण खणाचं कापड घेऊया आणि त्याच्यावर कटिंग करायला घेऊया. हे मी खणाचं कापड घेतलेलं आहे. ह्याला परत मी चार फोल्ड करून घेते आहे. थोडंफार बाजूला डिझाईन आली चालेल, काही हरकत नाही. आणि याच्यावर आता आपण टॉप पार्ट ठेवलेला आहे आणि मी सरळ कट करून घेते आहे. इथे आपण काहीही आकार देत बसायचे नाही आहेत, मी तुम्हाला खूप वेळा सांगितलेलं आहे. आता नाही शिवायचं आहे, आता नाही कट करायचं, नंतर करायचं. आता परत मी स्लीव्ज पण कट करून घेते आहे.
जेवढं जमेल तेवढा काठ वाप वाचवण्याचा प्रयत्न करायचा, कारण हे खणाचे काठ खूप उपयोगाला येतात आपल्याला. म्हणून आता फक्त बघा मी जसं जमेल तसं काठ वाचवण्याचा प्रयत्न करते, कारण आपल्याला परत हा काठ कुठेतरी दुसरीकडे वापरता येतो किंवा डिझाईन करता येते त्याची. ह्याचा काठ मला लागणार आहे, आपल्याला गळ्याला कॉलर बनवायची आहे आणि परत प्लॅकेट्स पण बनवायचे आहेत समोर, म्हणून काठ मला लागणार आहे. आता इथे बघा मी खणाच्या कपड्यावर स्लीव्स ठेवून घेते कॉटनचे, आपल्या अस्तराचे, म्हणजे शिवताना आपल्याला इझी जाईल. सुलट भागावर स्लीव्स ठेवून घ्यायचे अस्तराचे. आपले हात झालेले आहेत, टॉप पार्ट पण झालेला आहे. आता आपण शिवायला घेऊया. आता सगळ्यात अगोदर आपण स्लीव्स तयार करून घेऊया. त्याच्यासाठी मी खणाचं कापड सरळ करून घेतलेलं आहे, सुलटवर आपलं अस्तर ठेवलेलं आहे. हाताकडची बाजू आपण शिवून घेऊया. इथे अर्धा इंचावर शिलाई मारून घ्यायची आहे इथे आपल्याला. खूप खूप सोप्या पद्धती, इझी, किचकट मी दाखवतच नाही जराही. असे दोन्ही स्लीव्ज आपण शिवून घ्यायचे. मी एक अख्खा स्लीव्ज तुम्हाला दाखवेन, दुसरा तुम्ही त्याप्रमाणे शिवून घ्या. ह्या कुर्त्याखालचा धोतरचा व्हिडिओ मी अगोदर टाकलेला आहे. ज्या कोणी नवीन ताई आहे, सबस्क्रायबर ताई, त्यांनी तो पहा. खूप ते पण सोप्या पद्धतीने मी धोतर दाखवलेला आहे, म्हणजे तो मुलीसाठी पण होईल आणि मुलासाठी पण होईल. आता हे मी अस्तर पलटवून घेतलेलं आहे आणि इथे इथे मी किनारीची शिलाई मारून घेते. मी बघा मी खण खणाचं कापड जराही कापलेलं नाही, जसंच्या तसं चौकोनी ठेवलेलं आहे. संपूर्ण अस्तर जॉईंट झाल्यानंतर आपण कापड कापायचं, म्हणजे ते उरलेले तुकडे कुठेतरी आपल्याला वापरता येतात, यूज करता येतात. आणि आता हल्ली तर खूपच आलेले आहेत खणाचे, म्हणजे ते लटकन बाजूला लावायचे असे तोरणं विरणं पण बनवतात हे उरलेल्या कपड्यामध्ये. त्यामुळे हे कापड तुम्हाला खूप उपयोगी पडतील. म्हणजे तुम्ही जर ड्रेसेस वगैरे शिवत असाल तर हे उरलेल्या कपड्यामध्ये तुम्ही तोरण बनवून पण विकू शकता त्याचे. परत देवाऱ्याच्या बाजूला लावायचे असे लटकन पण असतात बघा, असे बेलसारखे. दोन्ही स्लीव्ज आपले तयार झालेले आहेत. आता आपण कुर्ता शिवायला घेऊया वरचा. त्याच्यासाठी हे खणाचं कापड मध्ये कापून घेते. आपण मगाशी कापलं नव्हतं. झालं. आता एक पार्ट मी दाखवणार आहे तुम्हाला. हा मी बॅक पार्ट घेतलेला आहे. बॅक पार्ट आपण करून घेऊया. आता इथे काय करायचं आहे, सोपी पद्धत. परत खाली स्लीट्सला दुमडपट्टी वगैरे मारायच्या नाही आहेत. आता मी दाखवते तुम्हाला कसं करायचं आहे. सरळ खणाचं कापड ठेवायचं आहे सुलट, हं? त्याच्यावर आपला अस्तर ठेवून घ्यायचं आहे व्यवस्थित. लहान मुलांचं आहे म्हणून चालून जाते, मोठ्या माणसांना नाही असं करायचं, हे लहान मुलांसाठी करायचं आहे. आता इथे काय करायचं आहे, मी बघा चॉकने मार्किंग करून दाखवते तुम्हाला की आपल्याला कुठे कुठे शिलाई मारायची आहे. म्हणजे हे काम आपल्याला नंतरला पडणारच नाही, आत्ता होऊन जाईल आपला खालचा खालचा आपला घेराचा पार्ट होऊन जाईल. इथे बघा मी पाऊण इंचावर शिलाई शिलाईची मार्किंग केली आणि खालून अर्धा इंचावर केलेली आहे. त्याप्रमाणे तुम्ही मार्किंग करून घ्या. एकदा हात बसला की मार्किंग करायची पण गरज नाही. जिथे मी स्लीट मारलेली आहे तिथूनच मार्किंग केली आहे, लक्षात ठेवा.
हे जस्ट शिवून घ्यायचं आणि आपल्याला उलटवून घ्यायचं आहे, बस सिम्पल आहे. क क कोपऱ्यातले नॉचेस कापायचे, जे जिथे जिथे कोणे येतात ना तिथे नॉचेस पाडायचे आणि उलटवून घ्यायचं. हे पहा, इथे मी उलटवून घेतलेलं आहे. आता ते कोणे कोणे आहेत ना ते मी कैचीने बाहेर काढते आहे. तुम्ही स्क्रूड्रायव्हरने काढा, कारण कैचीने कधी कधी कापलं जातं कापड. मला तर सवय झालेली आहे त्याची. आता काय करायचं आहे, आपलं उलटं करून झालेलं आहे. आता त्या कपड्याला आपण किनारीची शिलाई मारून घ्यायची. जेवढं जमेल तेवढं तुम्ही मॅचिंग धागा वापरा. मॅचिंग धाग्याने काय होतं, प्रोफेशनल लुक येतो कपड्याला. म्हणून ते वेगळ्या रंगाचा धागा नाही कधी वापरायचा, कंटाळा करायचा नाही, धागा सेम कलरचाच वापरायचा. इथे काय करायचं आहे, थोडंसं कापड आपलं अडकल्यासारखं झालं तर तिथे कैचीने कापून घ्यायचं. असे आपले दोन्ही पार्टचे खालचा जो घेर आहे असाच करून घ्यायचा, म्हणजे नंतर आपल्याला परत त्या दुमडपट्ट्या मारायची गरज नाही. हे झालेलं आहे. आता वरती जो अस्तर आपला बाकी आहे तो आपण खणाच्या काप कपड्याला फिक्स करून घेऊया. हे पहा, इथे आता बघा मी कापड नंतर कापते आहे, किती जवळून कापता येतं व्यवस्थित आणि खूप वाचवता येतं. परत ती पट्टी पण आपल्याला वाचवता आली, जी बॉर्डर आपल्याला ती यूज करता येईल नंतर. असेच दोन्ही पार्ट मी तयार करून घेतलेले आहेत, पुढील आणि पाठील भाग आपला तयार झालेला आहे. आता आपण काय करूया, मध्ये आपल्याला प्लॅकेट्स तयार करायचे आहेत. त्याच्यासाठी मी मगाशी सहा इंचावर मार्किंग केलेली आहे, आता आपण परत करते मी इथे सहा इंचावर मार्किंग. आणि आता आपण हे भाग कट करून घेऊया. हे कट करून झालं ना की क्रॉसमध्ये अर्धा अर्धा इंचावर दोन मार्किंग करायच्या क्रॉसमध्ये.
कारण आपल्याला इथे प्लॅकेट तयार करायचे आहेत ना, म्हणून अर्धा इंचावर नीट लक्ष देऊन बघा, इथे काही चूक करू नका तुम्ही, ठीक आहे. हा नवीन प्रकार दाखवते मी, तुम्हाला सांगितलेलं आहे माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी काहीतरी छोट्या छोट्या नवीन गोष्टी तुम्हाला शिकवेन. माझ्या सगळ्या मैत्रिणी नवीन आहेत शिकणाऱ्या, म्हणून मी हळूहळू हळू शिकवते आहे. आता जर आपण सहा इंचाची स्लीट टाकलेली आहे ना, तर आपण सात इंचाचं, अं, पट्टी घेऊया, खणाची पट्टी, बॉर्डरची पट्टी. आता इथे मी सहा इंचावर तुम्हाला दाखवते बघा, सात इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि कट करून घेते. आपल्याला अशा असं दोन पट्ट्या लागतील. आता ह्या मोजायला गेल्या तर ऑलमोस्ट तीन इंचाच्या असतील ह्या. आता ज्या काय बघा साईडने उरलेल्या आहेत त्याच मी घेतल्या, परत नवीन कापलेली नाहीये. आता एक काम करायचंय, जी आपली डाव्या बाजूची पट्टी आहे, डाव्या बाजूची आपल्या सदऱ्याच्या डाव्या बाजूची पट्टी ही वरून लावायची, वरून आतमध्ये फिरवायची. लक्षात ठेवा, वरच्या बाजूने आतमध्ये फिरवायचे. ओके, जशी आपण ब-, ब्लाऊजला कसं करतो तसंच, हुक पट्टी आय पट्टी असते ना, सेम तसंच आहे. ही वरच्या बाजूने आतमध्ये फिरवायची आणि ती दुसरी जी बटन पट्टी असणार हुक पट्टी, ती आतल्या बाजूने बाहेरच्या बाजूला फिरवायची. आता इथे बघा मी अर्धा इंचावर शिलाई मारलेली आहे. आता तो भाग मी आतमध्ये फिरवतीये, तो मध्ये छोटूसा ट्रायंगल आलेला आहे, तो पण आपल्याला आत फिरवून घ्यायचा आहे नंतर. आता पहिले ही पट्टी मी आतमध्ये घेतलेली आहे. आता तिला परत पाव इंचावर फोल्ड करून परत एक आणखीन फोल्ड मारायची आहे आणि सरळ शिलाई मारायची. पण शिलाई आपण पुढील बाग-, बाजूने मारायची, आतील बाजूने नाही. आतील बाजूने मारलं तर काय होतं, जाते शिलाई मारली जाते, काहीच प्रॉब्लेम नाही, पण फिनिशिंग येत नाही, तुमच्या प्रॉडक्टला फिनिशिंग येत नाही. त्याच्यासाठी समोरून शिलाई मारायची, म्हणजे बरोबर ती आपल्या त्या कॉर्नरवरच मारली जाते, कुठेही मध्ये येणार नाही. जर आता ह्याला मला धागा खणाच्या कपड्याचा मॅचिंग लावला आहे पिवळसर, आणि जर ते चॉकलेटी कपड्यावर का कपड्यावर जर ती शिलाई आली तर किती खराब दिसेल, म्हणून समोरच्या बाजूने मारायचे. ठीक आहे. आता तसंच आपण दुसरा पण प्लॅकेट, ह्याला प्लॅकेट म्हणतात. आता तो दुसरा कपडा घेऊया जो उजव्या बाजूचा आहे आपला. मी उलटं सांगते का? आता हा मी उजव्या बाजूचं कापड घेतलेलं आहे, जे आतून लावतीये मी आणि बाहेर पलटवायचं आहे आपल्याला. जिथे आपण क्रॉस मार्किंग केलेली आहे ना तिथेच आपण परत आपल्या खडूने मार्किंग करायची आहे आणि मग तो का तिथपर्यंतच शिवायचा आहे. आता हे कापड काय करायचं आहे, बाहेरच्या बाजूला पलटवून घ्यायचं आहे. अगोदरचं काय होतं, बाहेरच्या बाजूने आतमध्ये पलटवलेलं, आता हे आतल्या बाजूने बाहेर पलटवून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर डिझाईन पण आली ती सफेदवाली त्या कपड्याची, बॉर्डरची डिझाईन पण छान आलेली आहे. आता इथे आपण बरोबर क-, कडेने व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची.
आणि मग खाली बघा, तुम्ही कुर्त्याला बऱ्याचदा बघितलं असेल, जेंट्स कुर्त्याला खाली ट्रायंगल असतं, असं छोटं असं ट्रायंगल तयार झालेलं असतं, त्रिकोण. तर इथे तुम्ही त्रिकोण करू शकता. मी इथे त्रिकोण नाही करणार आहे कारण हे ऑलरेडी हे बॉर्डरचं कापड खूप जाड झालेलं आहे. तर मी ट्रायंगल न करता स्क्वेअर करते त्याचा. तुम्ही पहा, आता पाहालच तुम्ही पुढे मी कसं करते स्क्वेअर. मी प्रयत्न केला ट्रायंगल करण्याचा, पण ते कापड खूप जाड होत होतं आणि मग आपली शिलाई बसत नाही त्याच्यावर. पातळ कपड्याचं मी एकदा तुम्हाला दाखवेल करून. विदाऊट अस्तरचा जेव्हा कुर्ता असेल ना त्याचा आरामात जमेल. आता इथे बघा ऑलरेडी अस्तर आहे आणि परत हे बॉर्डर पण जाड आहे. तर इथे मी काय करते, ट्रायंगल नाही बनवणार आहे, जस्ट आतमध्ये फोल्ड करून घेणार आहे. मी इथे प्रयत्न केला पण नाही जमत. बघा मी बघतीये पण त्याच्यावर शिलाई जाणार नाही माझी, म्हणून मी काय केलं, जस्ट आतमध्ये त्याला फोल्ड करून घेतलं. असंही छान दिसतं. असं तुम्ही करून घ्या. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल ना नाही मला ट्रायंगलच हवे, तर मग सोळा नंबरची शिलाई ला-, सो-, सोळा नंबरची सुई लावा त्याला, मग तुम्हाला तिथे ट्रायंगल करता येईल, कारण जाड कपड्यावर कसं शिलाई बसत नाही. आता इथे काय करायचं आहे, शिवून घ्यायचं आहे. असा छोटासा स्क्वेअर तयार करायचा आहे. तुम्ही जेंट्सच्या कुर्त्याला, तुमच्या घरात एखादा कुर्ता असेल तुमच्या मुलाचा किंवा तुमच्या मिस्टरांचा, तो बघा तुम्ही, असं खाली छोटंसं चौकोन तयार झालेलं असतं तिथे. तसंच आपल्याला तिथे तो चौकोन तयार करायचा. आपल्याला वरपर्यंत शिल शिवत जायचं नाही. जिथपर्यंत आपण बघा तो छोटासा त्रिकोण आतमध्ये टाकणार होतो मगाशी, तिथपर्यंत शिवायचं की तो त्रिकोण आत हाईड होऊन जाईल, लपून जाईल असं. हे बघा झालेलं आहे आपला प्लॅकेट तयार आणि किती सुंदर तयार झालेला आहे बघा. त्या बॉर्डरचा किती छान वाटतंय. संपूर्ण कुर्ता प्लेन आणि वरती जस्ट तो त्याच्या बॉर्डरचं एक छोटंसं प्लॅकेट आलेलं आहे. त्याच्यानेच त्यांना एवढा रिचपणा आलेला आहे ना की अजून काहीही लावायची गरज नाही पडत. आणि जेंट्स कुर्त्याला सिम्पलच छान दिसतात ते, आपल्याला मुलींसारखे उगाच बॉर्डर बिर्डर नाही लावत बसायची. आता इथे मी काय करते, शोल्डर जॉईन करून घेते आहे. खणाच्या कपड्याला जेवढं जमेल तेवढं तुम्ही ओव्हरलॉक कराच. आता इथे आपलं शोल्डर जॉईन करून झालेलं आहे, ह्याला ओव्हरलॉक करून घ्या तुम्ही. आणि आता आपण काय करूया, आपल्याला इथे कॉलर लावायची आहे. त्याच्यासाठी दोन्ही प्लॅकेट्स पकडायचे व्यवस्थित, एकावर एक ठेवायचे आणि व्यवस्थित जर वरखाली असेल तर कट करून घ्यायचं. आता इथे बघा बॅक साईडला थोडासा शोल्डरच्या इथे कपडा बाहेर आलेला दिसतोय, तर आपण काय करूया, कैचीने कापून व्यवस्थित शेप देऊन घेऊया त्याला, गोल शेप. आता हे मोजायचं आहे आपल्याला.
खूप सोपी पद्धत दाखवते मी कॉलरची. बऱ्याच जणांची कॉलर चुकते किंवा कमी पडते किंवा जास्ती होते, तर ह्या पद्धतीने जर शिवाल तर ती कधीच कमी जास्त होणार नाही. आता ही मी मोजलेली आहे, पावणे सात इंच आलेली आहे. ही मी पट्टी घेतलेली आहे, ही आपण सलवारला जी बॉटम पट्टी लावतो ना ती वाली मी घेतलेली आहे. ही जरा कडक असते, तर इथे मी पावणे सातवर मार्किंग करते फोल्ड करून आणि आपण बरोबर पावणे सात इंचच कट करायची आहे ही पट्टी. आता ही एवढी मोठी दीड इंचाची पट्टी मी लावणार नाही, मला फक्त तो खणाच्या कपड्यातला जो सफेद रंग आहे ना तेवढीच तेवढीच मला पट्टी हवी आहे, बरोबर. तर मग मी ती पट्टी बरोबर तेवढ्याच मापाची कट करून घेणार आणि तेवढीच मला लावायची आहे. मग ती बघायची, मोजायची केवढी हवी आहे ती डिझाईन, त्याप्रमाणे करायची. लहान मुलांना एवढी बास होते, म्हणजे ही मोजायला गेलं तर ही पाऊण इंच रुंदीची पट्टी आहे. ही बघा ही पट्टी, ह्याला पण गम असतो, ग्लू असतो, तुम्ही इस्त्रीने चिटकवू शकता, पण मी नाही चिटकवलेलं आहे, मी शिलाई मारून घेते. तुम्ही ह्याला पाच नंबरची शिलाई मारून नंतर काढू पण शकता, पण मी नाही करत आहे एवढं काही, जस्ट सिंपल शिलाई मारून घेते, एवढी नाही दिसत आहे ती त्याच्यावर शिलाई. तर ही शिलाईने मी ही फिक्स करून घेते पट्टी. आता ह्याला काय करायचं आहे, आतल्या बाजूने आपण अस्तराची पट्टी लावूया, म्हणून हे अस्तराचं कापड जे होतं ते कमी पडत होतं म्हणून मी मध्ये जॉईंट मारलं आणि आता त्याच्यावर हे आपलं कापड ठेवायचं आहे कॉलरचं, आणि एक बाजूने आपण शिलाई मारूनच घ्यायची आहे, जॉईंट करून घ्यायचं आहे. नीट बघा, एक बाजूने मी जॉईंट करून घेतलं आहे, ओके. आणि आता दुसरी बाजू आपली जाणार आहे गळ्याला कॉलर लावायला. मग ते कॉलर जॉईन करण्यासाठी फक्त पाव इंच शिलाई, पाव इंचाचा कपडा मला हवा आहे. मग मी काय करणार, त्याप्रमाणे पाव इंचावर ठेवून मी तो एक पाव इंचाचाच ठेवणार आणि बाकीचा एक्स्ट्राचा कट करून टाकणार. बघितलात, म्हणजे मी तो बॉर्डरचा कपडा पण पाव इंचच ठेवलेला आहे आणि अस्तराचं कापड पण मी पाव इंच ठेवलेलं आहे. आता इथे काय करते, जे बॉर्डरचं कापड आहे ना ते मी फोल्ड मारून घेते, कारण ते मला कॉलरला जॉईन नाही करायचं आहे. मला जे अस्तराचं कापड आहे ना ते जॉईन करायचं आहे. झालं आहे, आता इथे आपली कॉलर तयार करून झालेली आहे. आता आपल्याला ही अटॅच करायची आहे. त्याच्यासाठी काय करायचं आहे, इथे आपल्याला ह्याचा मिडल पार्ट घ्यायचा आहे. पण लक्षात ठेवा, मगाशी मी कॉलर व्हाईटवाली पट्टी जॉईन करताना एक्स्ट्राचे एक एक इंच दोन्ही बाजूने ठेवलेलं आहे, तसंच तुम्ही ठेवा एक्स्ट्राचा कापड एक एक इंच, नंतर आपण ते काप कापू शकतो एक्स्ट्राचं, पण कमी पडलं ना तर मग पर-, परत एवढी कॉलर खोलावी लागते. आता तसंच आपण कुर्त्याला पण मध्यभाग काढून घ्यायचा आहे आणि आतील बाजूने कॉलर लावायला सुरुवात करायची, आतल्या भागाने आतल्या भागाने लावायची आणि बाहेरच्या बाजूला पलटवायची. तर बरोबर मध्यापासून कॉलर नेहमी लावायला सुरुवात करा, म्हणजे ती आपल्याला कमी जास्त होत नाही. आता हे बघा, इथे मी मध्यापासून पाव इंचावर शिलाई मारणार आहे, अर्धा इंचावर नाही, कारण मी पाव इंचाचीच मार्जिन ठेवलेली आहे आणि पाव इंचाचीच मार्जिन ठेवा आणि तिथून आपण शिलाई मारायला घेऊया. कॉलर खेचायची नाही आहे आणि गळा पण खेचायचा नाही आहे. हळूहळू करा, प्रॅक्टिस करा, हळूहळू जमेल.
आता हे शेवटपर्यंत आपण शिवून घेऊया. बघा मी शेवटपर्यंत शिवल्यावर तुमच्या लक्षात येत असेल की एक इंच एक्स्ट्राचं कापड उरलेलं आहे. बघा झालं. असं दोन्ही बाजूने आपण शिवून घेऊया. मी पुढे दाखवीन ते एक इंच उरलेल्या कापडाचं काय करायचं आहे. तसंच आता परत दुसऱ्या बाजूने पण मध्यापासून सुरुवात करूया आणि शेवटपर्यंत प्लॅकेटपर्यंत शिवत जाऊया. गळा पण खेचायचा नाही आहे आणि कॉलर पण खेचायची नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. दोन्ही गोष्टी काहीही खेचायचं नाही आहे, नाहीतर मग गोल आकार निघून जातो कॉलरचा, गळा असा ताणल्यासारखा दिसतो. बघा इथे पण माझं एक इंच एक्स्ट्राचं कापड उरलेलं आहे. आता काय करायचं आहे, ही कॉलर अशी उलटी पलटवून घ्यायची, दिसतीये बघा मी दाखवते त्याप्रमाणे. आणि आत्ता तिथे प्लॅकेटच्या बॉर्डरप्रमाणे शिलाई मारायची. खूप सोपी पद्धत आहे. आधीच कॉलर तयार केली ना की काय होतं की कमी पडते किंवा कधी कधी जास्ती होते, तर अशा प्रकारे शिवायची ही कॉलर. ही पद्धत एकदम मस्त आहे, सोपी आहे आणि नवीन शिकणाऱ्यांसाठी तर बेस्ट आहे. आणि हे पाहून जर तुम्ही कुर्ता शिवलात तर नक्की मला सांगायला विसरू नका आणि कम्युनिटी पोस्टवर पण पोस्ट करा. हे बघा आता मी शिवलं आणि आता बघा किती परफेक्ट बसला बघा त्याला तो. तसंच दोन्ही बाजूने आपण शिवून घेऊया. दुसरंवाला पण बघा, म्हणून मी एक एक्स एक इंच एक्स्ट्राचं कापड ठेवलेलं आहे, कमी पडू नये म्हणून, शिवायला पण बरं पडतं तिथे. आता बघा मी शिलाई मारली आणि नंतर मग आपण कट करून घेऊया. आता उलटं करून घेऊया ती तो भाग, म्हणजे कमी पडायचा प्रश्नच येत नाही. आता झालेला आहे. आता आपण समोरच्या बाजूने कॉलर शिवून घेऊया. त्यामुळे म्हणून मी कुर्ता संपूर्ण सरळ करून घेतलेला आहे. हे बघा दाखवते तुम्हाला. आणि आता इथून एक किनारीची शिलाई मारायची. संपूर्ण कॉलर आता आपली तयार झालेली आहे. चला तर मग आपली इथे कॉलर तर शिवून झालेली आहे. किती सुंदर दिसते तुम्ही पाहू शकता. कॉलर आणि प्लॅकेट एकदम मॅच झालेले आहेत. आता आपण स्लीव्ज लावून घेऊया आणि साईडने फिटिंग तयार फिटिंग मारली की आपला कुर्ता तयार होऊन जाईल. तर स्लीव्जसाठी स्लीव्ज लावण्यासाठी हे बघा आपल्या दोन्ही स्लीव्ज तयार आहेत. इथे स्लीव्जचा भाग आता आपण सरळ ठेवूया आणि त्याच्यावर कुर्त्याचा भाग उलटा ठेवायचा आहे आणि शिलाई मारून घेऊया. असे आपल्या दोन्ही शि दोन्ही स्लीव्ज आपण जॉईन करून घेऊया.
हे पहा, इथे आपल्या दोन्ही स्लीव्ज लावून झालेले आहेत, त्यांना मी ओव्हरलॉक पण केलेलं आहे. आणि आता आपण फिटिंगची शिलाई मारून घेऊया. मी दीड इंच मार्जिन टाकली होती, तर मी एक इंचावर फिटिंगची शिलाई मारणार आहे. एक इंचावर मी मार्किंग करून घेते आहे, काखेमध्ये पण आणि कमरेला पण आपण एक इंचावर मार्किंग करून घेऊया आणि फिटिंगची शिलाई मारून घेऊया. असं आपण दोन्ही बाजूला करून घ्यायचं आहे आणि डबल टिप मारून घ्यायची. एक, एक इंचावर फिटिंगची शिलाई आणि परत अजून पाव इंचावर आणखीन बाहेरच्या बाजूला पाव इंचावर आपण लूजिंगची शिलाई पण मारूया, म्हणजे पुढे मागे जाऊन तो लूज करता येईल आपल्याला कुर्ता. असं दोन्ही बाजूला आपण करून घेऊया आणि आपला कुर्ता तयार होईल आता. हे पहा, आपले दोन्ही बाजूला फिटिंग करून झालेली आहे, ओव्हरलॉक पण करून झालेला आहे. कुर्ता मी सरळ करून तुम्हाला दाखवते आहे. कुर्ता मी कसा बनवलेला आहे मला कमेंट करायला विसरू नका. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी Shivankala by Priti या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. हे पहा, मी धो धोतरवर पण कुर्ता लावून दाखवते कसा दिसतोय ते. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.